नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर वळूया आपण बातमीकडे. Pm किसान योजनेचे दोन हजार रुपये आले नसतील तर त्वरित करा हे काम. शेतकऱ्यांना बुधवार दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी एक महत्त्वाची भेट मिळाली. Pm किसान योजनेच्या हप्त्याची शेतकरी बऱ्याच काळापासून वाट पाहत होते, त्यांची प्रतीक्षा आता संपली. काही शेतकऱ्यांना अद्याप दोन हजार रुपयांचा एकविसावा हप्ता मिळालेला नाही. जर तुम्ही अशा शेतकऱ्यांपैकी एक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. प्रथमच तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे तपासण्यासाठी तुमची स्थिती तपासा. खालील पर्यायावर फॉलो करा. Pm किसान योजना स्टेटस चेक कसे करायचे? पहिली पायरी, सर्वप्रथम Pm किसान योजनेची अधिकृत वेबसाईटवर जा. नंतर आता लाभार्थी स्थिती पर्यायावर क्लिक करा. सर्वप्रथम Pm किसान योजनेची अधिकृत वेबसाईट म्हणजेच P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर गेल्यानंतर आता तुम्ही लाभार्थी स्थिती पर्यायावर क्लिक करा. तुम्हाला हे शेतकरी कॉर्नर पर्यायाखाली मिळेल. नंतर आता तुमचा आधार क्रमांक, नोंदणीकृत मोबाईल क्रमांक किंवा खाते क्रमांक प्रविष्ट करा. जर तुम्हाला स्टेटसद्वारे हप्त्याची माहिती मिळाली नाही तर तुम्ही खालील देखील हे काम करू शकता. तर तुम्ही खाली दिलेले हे काम करू शकता. Pm किसान एकवीसवी इन्स्टॉलमेंट आता काय करावे? यानंतर योजनेशी संबंधित आवश्यक कामे पूर्ण करा, जे की ई के वाय सी अपडेट करणे, बँकेला आधारशी लिंक करणे. जर तुम्ही हे काम पूर्ण केले असेल पण तरीही तुम्हाला त्याचा लाभ मिळाला नसेल तर पंतप्रधान किसान योजनेच्या अठरा डबल झिरो एक आठ शून्य एक पाच पाच एक या हेल्पलाईन क्रमांकावर कॉल करा किंवा सी एस सीवर तक्रार दाखल करा. Pm किसान योजना ई के वाय सी कशी पूर्ण करावी? Step by step process. Step number एक, सर्वप्रथम Pm किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर क्लिक करा, म्हणजेच P M Kisan dot G O V dot in. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ई के वाय सीचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. नंतर तुमचा आधार क्रमांक किंवा कॅप्चा कोड येथे टाका आणि सर्चवर क्लिक करा. येथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकावा लागेल आणि गेट ओ टी पीवर क्लिक करावं लागेल. तुमच्या नोंदणीकृत क्रमांकावर एक ओ टी पी येईल, तो एंटर करा. तुमचा ई के वाय सी पूर्ण झाला आहे. तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर यशस्वी ई के वाय सीची पुष्टी करणारा संदेश मिळेल. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बात. तुम्हाला नक्की समजली असेल आणि हे काम करून तुम्ही तुमचा एकवीसवा हप्ता मिळवू शकता. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.